हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Fermentation. Fermentationचा मराठीत अर्थ किण्वन, वितंचन, फसफसण्याची क्रिया, अस्वास्थ्य, राजकीय, सामाजिक इत्यादी क्षोभ, खदखद किंवा असंतोष होत आहे. Fermentationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Milk becomes cheese by fermentation. दुसरा वाक्य आहे, Sugar is converted into alcohol by a process of fermentation. तिसरा वाक्य आहे, The fermentation of milk causes it to curdle. चौथा वाक्य आहे, Yeast is essential for the fermentation that produces alcohol.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.